वेगवेगळ्या प्रदेशानुसार तेथील जैवविविधताही पाहायला मिळते. यामध्ये अगदी प्राणी, पक्षी ते झाडाझुडपांपर्यंत. त्याचप्रमाणे बांबू हे विविध ठिकाणी आपण पाहतो. त्याचे अनेक विविध फायदे आहेत, जसे की बांधकाम, फर्निचर, शेती यांसारख्या विविध कामामध्ये बांबूंचा हा वापर केला जातो. तर अशाच जवळपास 16हून अधिक प्रकारच्या बांबूंची लागवड केली आहे शेतकरी समीर वाघोले यांनी. तर ते कुठले आहेत व त्याची वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
आपण जवळजवळ 16 प्रकारच्या बांबूंची लागवड केलेली आहे. या प्रत्येक बांबूंचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. माझ्या मागे तुम्ही जो बघताय हा आहे जायंट बर्मा. हा जगातील सगळ्यात उंच बांबूची जात. ह्याचा जो मुख्य प्रदेश आहे तो म्हणजे फिलिपिन्स, त्याचबरोबर म्यानमार ह्या देशांमध्ये ह्याची जी उंची आहे ती जवळजवळ 100 फुटापर्यंत जाते आणि हा याचं खोड जे आहे हे सुद्धा खूप मोठं होतं, त्यामुळे त्याला जायंट बर्मा असंही म्हटलं जातं. तो बघताय तो आहे ऑलिव्हरी. ह्याला भाला बांबू असंही म्हणतात. ह्याचं जर तुम्ही खोड बघितलं तर हे सरळ वाढत जातं, ह्याला कुठेही बेंड नसतो. त्यामुळे ह्याचा उपयोग भाल्याचे बांबू भाला बनवण्याकरता, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र बनवण्याकरता पूर्वीच्या काळी व्हायचा. असा हा ऑलिव्हरी. मानगा म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये अगदी सर्वत्र आढळणारा बांबू. हा बांबू जर बघितला तर हा भरीव असतो, त्यामुळे अगदी गुढीपाडव्याच्या काठीपासून ते वेगवेगळ्या प्रकारच्या झोपड्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे कन्स्ट्रक्शन करण्याकरता या बांबूचा उपयोग केला जातो. हा मानगा महाराष्ट्रात अगदी सगळीकडे चांगल्या प्रकारे उगवतो. आहेत छोट्या बांबूंच्या जाती. ह्याचा मुख्यतः उपयोग हे अशा भिंत बनवण्याकरता किंवा एक पार्टिशन बनवण्याकरता होतो. यामध्ये ही जी जात आहे ही आहे नाना. ह्याची तुम्ही बघाल तर असे छोटे छोटे फांद्या असतात आणि हा दाट वाढतो. त्याचबरोबर ही जी जात आहे ही आहे मल्टिप्लेक्स. सो ह्या ज्या जाती आहेत ह्या मुख्यतः कुंपणाकरता किंवा एक वॉल तयार करण्याकरता, नॅचरल वॉल तयार करण्याकरता ह्या जाती वापरल्या जातात. हे सगळ्या बांबूंचे प्रकार आपण बघितलेत. यामध्ये सगळ्यात मोठं खोड असणारा अगदी बिर्याणी बांबूसुद्धा आहे. याच्या खोडामध्ये हे बिर्याणी केली जाते. त्याचबरोबर हे ऑर्नामेंटल, भाल्याकरता, कन्स्ट्रक्शन करता असे वेगवेगळ्या हे बांबू आपण इथे लावलेले आहेत. हे वेगवेगळ्या प्रदेशातले असल्यामुळे ह्याची वैशिष्ट्यही त्याप्रमाणे वेगवेगळी आहेत. आणि या बांबूची उत्तम प्रकारे ह्या पानांपासून आपल्या शेताला सिलिका मिळतं. या बांबूचा पानं कोजून ह्यापासून आपल्या शेताला उत्तम प्रकारचं खत ह्यापासून मिळतं. ह्या अशा बांबूंची आपण जर बांधावरती लागवड केली तर याचे अनेक उपयोग आपल्या ह्या शेतकऱ्यांना होऊ शकतात.
आपण पाहिलं की बांबूंचा उपयोग हा विविध कामांमध्ये केला जातो, जसं की बांधकाम, विणकाम, हस्तकला, फर्निचर, शेतीसाठी काठ्या, तसंच बांबूंच्या पानांपासून सिलिका मिळते, तर शेतीसाठी खत देखील मिळते. असे या बांबूंचे विविध प्रकारे फायदेही आपल्याला होत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या बांधावर बांबूंची लागवड करावी अशी माहिती शेतकरी समीर वाघोले यांनी दिली. Prachi Kedari, local18 Pune.